गुड आफ्टरनून का good evening?
आता good morning.
Good morning, good morning guys, good morning. आम्ही चाललेलो आहे कासला. के डबल एस म्हणजे कास, P A T H R म्हणजे पठार, कास पठार.
पार्टी आज.
आज आहे पार्टी. पार्टीचं पार्टीचं कारण काय असं सा- मयूर सांगू शकतोस पार्टीचं कारण?
असं काय नाही, कटाळा आलेला रोजच्या कामातून, एक दिवस फ्री वेळ भेटावा, एन्जॉय व्हावा मित्रांबर, म्हणून आज पार्टीचं नियोजन घेतलंय आपण.
ते पण आम्ही बनवून करणार आहे असं असं.
किती जण आहे आपण?
आता आम्ही सात ते आठ जण आहेत. एक जण मागणे येणार आहे, तो पूर्णपणे ब्राह्मण आहे तरी तो खाणार आहे असं तो म्हणलेला आहे.
दोघ जण
बघू आता, त्याला आम्ही देणार पण आहे बसायला जागा.
कोण
सिद्धू सिद्धार्थ तोंड नको लपूस.
कोण कोण आहे आपण दाखव. कोण कोण आहे सगळे दाखव.
मला दाखवा देणार नाही. तू तू
हे आहेत एक शुभम, दोन नारायण
जय श्रीराम.
आणि तीन आपला छोटू. नाव काय तुझं?
सिद्धू.
हे हरवलेला आम्हाला दिसला म्हणून म्हणलं आता चाललोय बिर्याणी करायला तर न्यावा याला पण. मी एक मयूर, हे आपले अक्षयराव ज्यांच्या लॉगमध्ये आपण बोलतोय, आणि अजून दोघं जण येतात, अजित आणि फूड कोर्टवाला प्रतीक.
एस एस प्रतीक प्रतीक बाड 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 वैताग आला.
काय म्हणतोय? कोण येतोय? कोण येतोय? कोण येतोय? काय त्याला काय म्हणत होता?
कधी माहितीये का, ज्यावेळी आपण कास चाललो होतो, सगळी पार्टी चाललेली, डॉक्टर वगैरे सगळेजण होते, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, ह्या डोंगराची अशी कहाणी आहे की इथनं एक लग्नाला वराड चाललेलं, पुढे जे दोन छोटे छोटे खांब आहेत ना, ते नवरा बायको आणि जे मागचा पसरट भाग आहे तो सगळा वराड, असं काहीतरी तो इतिहास आहे.
वराड.
आणि त्यावेळेस जाता जाता त्यांनी काहीतरी कुठल्या तरी मंदिरात पाया पडला पड पडायचं असतं, असं काहीतरी शास्त्र होतं गावातल्या लोकांचं. त्यांनी काय ते पाया म्हणजे त्यावेळेस ते काही पाया पडले नाही, ते त्याच्या तसेच पुढे आले. पण त्यावेळी तिथल्या लोकांनी म्हणजे ते लोकांचं दगड झाला असं म्हणतात. नक्की ते खोटं आहे का खरं आहे लोकांना माहीत, लोकांनी आपल्याला सांगितलं म्हणून मी तुम्हाला काहीतरी सांगतो जनरल नॉलेज सिद्धूचं ऐकून.
पण नवरा बायकोच्या आजूबाजूला माणसं नव्हते, नवरा बायकोच पुढं कसं चालत्याल ना?
दोघं जण नवरा बायको पुढे होती आणि मागं त्यावेळेस काही एस टी होती का ट्रेन होती का काय होती, चालत जाणार ना वराड लोक, त्यावेळेस ती चालत निघालेली.
पण नवरा बायकोच एकट्यानं असं पुढं कसं चाललेलं ना?
काही ना काहीतरी असं रहस्य, बाबा त्यांना पुढे पाठवलं असेल, मी तुमच्या मागं मागे येतो, तुम्हाला रस्ता माहित नसेल, असं काही ना काहीतरी असू शकतं. अरे ती ती जागा योग्य होती.
हे का पेपर आहे का?
पेपर कशाला?
हे आणले ना ताडपद काय ते.
ना रे.
अरे थांब जरा, माहिती असतो ए थांब की जरा, माहिती असतो पण कापतो मी. तोपर्यंत त्याला येऊ दे फक्त, तो आला की मी तुझ्याकडे देतो.
एकच चाकू आला, अजून एक चाकू
तुला कांदा कापायचा होती त्या
अरे तुझ्या गाडीत चाकू नाही? गाडी
गाडी चाकू सिद्धीने एक चाकू आणलाय. मी म्हणतो तू चाकू घेऊ का? सिद्धू मला नको चाकू मी घेतो म्हणून सिद्धूनच घेतलाय.
चाकू मग कुणी आणलाय? धार आहे त्याला
काय त्याला धार आहे का? कसला चाकू आणलाय शिव?
हे कसं कापत असतो असं ना,
आय घातली
हे असं हे खरं.
त्याला माहित नाही.
अरे नाही माहिती कसं
तसंच की
चाकूला धार आहे का?
अरे माहिती तुझी वाट बघ बसलोय,
उलट ठेव, उलट उलट ठेव. हा
इथं मयूर आलाय जरा, मी काम करतो दाखवतो.
ये लवकर.
मयूर काय काय कापायचे लवकर सांगा, मी परत काम मला बोलायचं नाही काम केलं नाही म्हणून.
ए किती आणलंस पाणी? ए चाकूला धार नाही.
उलटा फिरव उलटा.
आहे
हे चाकून आहे.
हे आजा काकडी टोमॅटो टाक सगळ्यात.
चाळीस रुपये निंब ती.
किती?
एवढी आहे घातली.
दहाला दोन, चाळीसचे आठ येणार.
ए वीस ला तीन, वीस ला तीन.
नारू जर जरा काकडी घेतो मी जरा.
अयो किती काम केलं. हे थांब की त्याला साईडला ठेव.
ए काकडी कापू नको आता.
अरे मारायच्या धुईची त्याला साईडला ठेव.
अरे तो धुतोय.
ठीक आहे शिव्या काय खातील शिव्या.
खायचे आणि त्याच्या धुवायच्या.
शुभे
टोमॅटो टोमॅटो पण टाकी देतात.
काय धूर काय असं काय आपल्याला इथे कोरोना होणार आहे.
बघ की कोका का तुम्ही
अरे टोमॅटो ते टोमॅटो दे.
तो असं खाऊन खाऊन शुभम झालाय तो.
टोमॅटो नाही येत.
ए ना माझ्या टोमॅटो विसरला काय ना?
टोमॅटो कुठं आणलेत का?
राजा ओलं होईल खाली.
म्हणजे तिकडं बाहेर टाकाय तिथं ह्याच्यात नको करायचं.
पुदिना मी आणला वे.
हो मग काय
अरे घरी कोथिंबीर आहे का आपल्या? पुदिना आणला इथं.
हे हे का टाकलंस? नाही टाकलं नाही रे ते, हे करते त्याला वरचं काढा की त्याचा.
एक तडप हे काढ पत्रावळी, पत्रावळी
सल्फर काढ म्हणतो तो
अगं नारा याला म्हणतं कांदा चिरणी, लक्षात ठेव.
काढ की.
कुठं पत्र खालची काढू काय?
अजून एक काढ की पत्रावळी.
तू इथं मजा करायला का आम्हाला दम द्यायला आलाय? ए सांगितलं काय बस, अरे सांगितलं काय अक्षा
हे लगा त्याच्या मिसळ कान फाडेल
ए एवढे हे एकाच ह्याच्यात
सगळ्यात. हे बस बस एवढ्याच धुवायचं माहिती.
एवढे. अरे कांदा मसाला तर लागणार नाही ना?
हे नाऱ्या कार कांदा टाकून दिला.
खराब होता, खराब झाला.
ए मस्त
ए मैरे पेटते का नाही?
काय नाही नाही मला
पेटतंय पेटतंय.
कशामुळे एवढा वेळ लागतोय?
तू आधी गेलास नाही तर काशी त्यामुळे
का शिकू आता घालीन की तुला मी
ते प्लॅस्टिक पण टाकले कसं लाकडं खाली ठेवलं तर वरलं प्लॅस्टिक टाकले.
आम्हाला माहिती आहे कधी कशी चूल पेटवायची. हा
गावाला न जाण्याचे परिणाम गावाला जातो अजून कोण लागेल पेरणी.
अरे बा झालेलं नको टाकू आता, बा झालं. थांब ना रे, थांब तेवढं
झालं झालं
ए आधी त्याच्यावर थांब दोन मिनिटं,
तुझं
कासमध्ये पाणी पाणी नको म्हणते.
पातेली ठेवून बघा हाईट व्यवस्थित आहे का नाही तर दगड हलवून लावायचं.
नाही एकदा पेटलं की करता येईल, काय नाही विषय.
वीस तो झाला ना तयार, काय विषय नाही.
खाली आला ती आपण लहान नाही पाहिजे आता ना.
काय
नेचर रे, नेचर
हा नाही नाही रे, तिला भारी होतं.
आहे की लाकडा पण ती बसलो नसतं ना रे. काय मोठा पण तो पेटायला लागला
बसलं बसलं खाली
खर्चाला काढायला पाहिजे होता.
उचलून खातो पण आरटीओला कसा विषय
काही नाही धुवायचं. धुवायचे की. अरे काय कहाणी आहे
फक्त कवळी कवळी पानं घे, एवढी अख्खी पिंडी नाही लागणार आपल्याला. फक्त वरची वरची मेन मेन शेंड्याची पानं घ्यायची, खालचं सोडून द्या अर्ध.
हे काकडी ठेव
ठेव की इथंच इथंच ठेव
तेवढ्या ह्याच्यावर.
तसं नाही ना रे. हो.
हळू आहे हळू.
नारायणराव हळू, नारायणराव
बोट घालावशील.
अरे चूल पेटवा पहिली.
दोन तांबे
उद्या चेकवर सह्या करायचे.
त्यातले एक पत्र होती की खालची.
तापलाय
बाकी ठेव बाजूला.
ए तू चावी की कोथिंबीरला पण लागतो त्यातला उभा.
त्याला काय म्हणतात माहिती आहे का? याला त्याला म्हणतात रात्री साखर आणि दिवसा मीठ.
कोथिंबीरला उभा लागतोय. चौपन चौपन
त्याला म्हणतात रात्री बिट्टू दिवसा सिद्धू.
ए
मणांग मणांग मैरा काय सोलतोस? कोथिंबीर का मेथी?
पुदिना
पालक.
पालक आता बोलायचं ना झालेला पालक पालक अजून पालक.
ए असं होतं का तुला?
मी ठीक आहे बारावी, मला नाही अक्कल.
नाही मास्टर नाही केली मी.
मस्त डिग्री एम बी ए करून पण अशा अशा हालत, मतलब एवढे पैसे घालून काय केलं मी मी ठीक आहे.
अरे ही की आजा पेट ना की ही की ही पेट नाही, ही पण हळू मार जोक, हळू जोक मार, हळू जोक मार, जोक हळू मार.
हे द्या त्याला.
खराब आहे. हा अरे तू
ज्ञानू धर हा.
नको मला.
मटण जाते पदा कर. ए कसं आणलं कलर होलीचा आता हॅपी होलीचा?
जाऊ दे.
ए,
कुणी आणला कलर?
अरे डिशवॉश आहे ते.
कारण पैसे
काय आहे?
तू सिद्धूपेक्षा जास्त शाळा
सगळं टाकायचं का? टाक टाक सगळं
ए नाही नाही
कॉलेज केलंयस.
लागेल टाक
नाही केलं तुझ्यापेक्षा कमी आहे.
नाही बाबा, नाही नाही, माझ्यासारखाच आहे
आणि हे घे
काय ते
पण बुद्धी नाही त्याला माझ्या एवढी. मला जनरल नॉलेज तरी चांगलं आहे माझं.
लय छान आहे बुद्धी.
हे गरम मसाल्याचा पुडा.
जीके जीके तरी स्ट्रॉंग आहे माझा.
माझी बुद्धी बघितली ना तुझी बुद्धी कमी होईल.
बघितलं रे माहिती चेष्टा करतो. हे आपलं एक अर्थ शिक्षण हे आपलं मला माझं तुझं एम बी केले त्याला.
हो शिक्षण त्याचं शिक्षण जास्त झालंय. शिक्षण एम बी नाही, एम बी बी एस म्हशी बघत बघत शेती.
आहे सगळं.
सुहाना बिर्याणी मसाला आहे, गरम मसाला आहे, गरम मसाला आहे.
अरे यो एक अजून टाकतोय.
सोडून गेलेल्या प्रेयसीसाठी शायरी आहे. मी ही स्व स्वलिखित आहे, मी स्वतः लिहिलेली आहे. साथ निभाने की कसमें खाई थी, कभी ना एक दूसरे का साथ छोड़ेंगे ऐसे वादे किए थे.
वा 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 वा
वक्त के साथ साथ लोगों के जज्बात बदल गए, वक्त के साथ साथ लोग वादे और कस्में भूल गए. तुम्हारा कभी भी हाथ ना छोड़ेंगे ऐसे कहने वाले लोगों ने जब जरूरत थी तब दूसरा हाथ थाम लिया. हम मेरे सच्चे प्रेमी इंतजार करते करते एक दिन प्रेम में हारे.
वा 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 आ वा वा ये बॉय
ना किसी की बाहों में सोना है, ना किसी की बाहों में रोना है, ना मैं अकेला ही खुश और मुझे अकेला ही रहना.
वा वा ए वा वा
एक दोस्तीसाठी शायरी आहे.
पण बोलून टाकतो. हंसी मजाक करना, बातें करना, ये दोस्ती नहीं होती.
रंगानंग रंगानंग रंगानंग.
हंसी मजाक करना, बातें करना, ये दोस्ती नहीं होती.
वा वा वा.
दोस्त के दिल के अंदर क्या चल रहा है ये समझो. दोस्त किस परेशानी में क्या हाल है उसका वो समझो.
समजो समजो.
दोस्त की आंखों में देखो,
देखो.
इर्षाद इर्षाद इर्षाद.
आंखों को पढ़ना सीखो.
हे घेतले आपण रस्त्याच्या कडेलाच बसलोय आणि
खतरनाक.
सजना सजना पगला गया,
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
आओ ओ आ गया आ गया.
याला उठा, let's go. संपली पार्टी.
Subscribe.